हे आहे मराठवाडा न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात मराठवाडा न्यूज खूप आनंद होतोय मला सर्वांचे आभार मानायचे कार्यकर्त्यांचे आभार मानायचे पक्षाचा आभार मानायचे पहिले तर पहिले मला तिकीट दिल्याबद्दल सगळे लिडर्सला माझे खूप खूप आभार आणि तसंच प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक मतदार करणारा आमचा मत वोटर सगळ्यांना मी आभार मानते की त्यांनी आमच्या कुटुंबावर इतकं विश्वास ठेवलं इतकी साथ दिली आम्हाला आणि आज हा विजय माझा नाही तर त्यांच्या सगळ्यांचा आहे कोंडीत करण्याचा पकडण्याचा प्रयत्न केला महाविकास आघाडी पण त्यातूनही मोठा विजय मिळवलेला आहे हा विजय नेमका कसा मिळवला हो काय फॅक्टर हो भरपूर काय आमच्या पक्षांनी काय चांगले निर्णय घेतलेत महाराष्ट्राच्या हितासाठी निर्णय घेतलेले आहेत बरेच काही योजना आणलेत आणि ते सगळे मला असं वाटतं चांगले ठरलेले आहेत आणि त्या सगळ्यांना पाहूनच वोटर्सनी मतदान केलेलं आहे पक्षाने जे आदेश केलं पक्षाने जे ठरवलं ते त्यांच्या निर्णयाचं आम्ही पालन करूया कर्नाडा न्यूज ला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा बेल आयकॉन ला क्लिक करा